कलिंगड पिकामध्ये 15 ते 35 दिवसाचा काळ हा फुल सेटिंगचा असतो. हा काळ अतिशय सेन्सिटिव्ह असल्यामुळे या काळामध्ये खताचं नियोजन आणि फवारणी व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं असतं, तरच आपण आपलं 40 टनाचं जे उत्पादन आहे याचं जे आपलं उद्दिष्ट आहे ते साध्य करता येईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फुल सेटिंग न होण्याची काही कारणे, फुल सेटिंग कसं होतं, फुल सेटिंग होण्यासाठी कोणतं माध्यम गरजेचं असतं, कोणती फवारणी व्यवस्थापन करायला पाहिजेत आणि कोणतं ड्रिचिंग करायला पाहिजेत आणि वॉटर सोल्युबल खताचं नियोजन कसं करायला पाहिजेत त्याबद्दलचं नियोजन सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कलिंगड पिकामध्ये फुल सेटिंग कशा पद्धतीने होते? जेव्हा आपण रोप लागवड करतो तेव्हापासून 8 ते 10 दिवस रोप सेट होण्याचा कार्यकाळ असतो. 10व्या दिवसापासून आपल्या प्लॉटमध्ये फुलं लागायला सुरुवात होतात. सुरुवातीला नर फुलांची संख्या जास्त असते. जवळपास 6 ते 8 नर फुलं लागल्यानंतर 8व्या नंबरचं 9व्या नंबरचं फूल हे मादी फूल लागतं आणि मादी फुलाच्या खालच्या बाजूला आपलं फळ लागलेलं असतं आणि हे सेट होणं गरजेचं असतं. आणि हा कार्यकाळ जवळपास 15 ते 25 दिवसाचा असतो. या काळामध्ये नर फुलाची संख्या आणि मादी फुलाची संख्या आपल्या प्लॉटमध्ये भरपूर असणं गरजेचं असते. एका मादी फुलाला फळामध्ये रूपांतर होण्यासाठी जवळपास 1000 पोलनची गरज असते आणि हे पोलन नर फुलामध्ये जास्त प्रमाणात असते आणि त्याचं वहन करण्याचं काम हे मधमाशी करत असते. जेव्हा आपल्याला मधमाशी आपल्या प्लॉटवर येते त्यावेळेस ती नर फुलामधलं पोलन हे मादी फुलामध्ये जाऊन साठवते. एक मधमाशी एका वेळी जवळपास 100 ते 150 पोलन तिच्या पायाला चिटकून घेऊन जाते आणि ते मादी फुलामध्ये सोडते. एका फुलाला 1000 पोलन लागत असल्यामुळे कमीत कमी 8 ते 10 चक्रा मधमाशीला कराव्या लागतात, तेव्हा 1000 पोलनची संख्या परिपूर्ण होते आणि त्यानंतर हे फळ सेट होते. जर 1000 पोलन नाही झाले तर जे लागलेलं फळ आहे हे सेट न होता गळून पडते, म्हणजे फुलाची सेटिंग होत नाही. त्यामुळे मधमाशी ही खूप महत्त्वाची भूमिका फळ सेटिंगमध्ये बजावत असतं. यामध्ये नर फुलांची संख्या आणि मादी फुलांची संख्या ही जवळपास 10 जर नर फुलं असतील तर 2च मादी फुलं असतात, या पद्धतीनं असते. पहिल्या 4 फुलामध्ये जर मादी फुल आलं आणि ते जर 4 फुलामुळं जर 1000 पोलन त्या फुलामध्ये कंप्लीट झाले तर तिथंच फळ सेट होते आणि हे फळ प्रमाणापेक्षा जास्त मोठं होते. पण जर 5व्या 6व्या फुलानंतर जर फळ सेटिंग झाली, मादी फुलांची संख्या असेल आणि ते जर फळ सेट झाला असेल तर त्या दोन्हीही फळांचा आकार हा जवळपास सारखा असतो आणि ती दोन्हीही फळं आकाराने सारख्याच प्रमाणाचे असतात. ते फळं आपल्याला जास्त उत्पादन देणारे असतात. हे नैसर्गिक पद्धतीने होत असते, यामध्ये कुठलाही आपल्याला बदल करता येत नाही. वॉटर मॅनेजमेंट, फवारणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन व्यवस्थित जर असेल तर हे 5 ते 7 फुलानंतर 2 फुलांची संख्या म्हणजे मादी फुलांची संख्या आपल्याला दिसून येते. आता फळ आणि फूल सेट न होण्याची काही कारणे आहेत. यामध्ये पहिलं कारण असं आहे की आपण जी रोपं आणतो याचं वय झालेलं असेल तर आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात ग्रोथ मिळत नाही. अशा वेळी जे बी तुमचे कन्सल्टंट असतात हे नत्राचा पुरवठा जास्त करतात किंवा नत्र जास्त द्यायला सांगतात, त्यामुळं वेल पळायला सुरुवात होते. जेव्हा वेल पळायला सुरुवात होते तेव्हा नर फुलांची आणि मादी फुलांची संख्या अतिशय कमी लागतं, त्यामुळं सुद्धा फुल सेटिंग होत नाही. त्यामुळं जेव्हा तुम्ही ज्या रोप नर्सरीमध्ये किंवा जे रोप वाटिकेमध्ये तुम्ही जेव्हा रोप घेणार आहात ते टाकताना तुम्ही तिथं हजर राहा आणि ज्या दिवशी काय आणायचं आहे त्या दिवशीसुद्धा हजर राहा, म्हणजे तुम्हाला कोण्या दिवशी रोप टाकलं हे सुद्धा कळेल. नाहीतर खात्रीशीर नर्सरी असेल तिथून रोपे घ्या. दुसरं आणि महत्त्वाचं कारण ते म्हणजे विनाकारण फवारण्या करणे. आता बऱ्याच वेळेस असं होतं की प्लॉट पळवण्याच्या नादामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे औषधं वापरत असतो. त्याचबरोबर आपल्या प्लॉटवर आळी येऊ नये, नागाळी येऊ नये म्हणून आपण कीटकनाशक मारत असतो. त्यामुळं होतं काय, जेव्हा आपण या कीटकनाशकाचा स्प्रे करतो तर ते नर फुलामध्ये हे कीटकनाशक जातं आणि पोलनवर पडल्यामुळं मधमाशी त्या ठिकाणी येऊन पोलनला उचलत नाही किंवा तिच्या पायाला पोलन चिटकत नाही. म्हणून जे 1000 संख्या 1000 पोलन एका मादीसाठी लागतात तेवढी पूर्तता न झाल्यामुळे सुद्धा आपल्याला फुल सेटिंग होत नाही. त्यामुळं आपल्याला फवारणी व्यवस्थापन करताना जैविक फवारणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. पहिले 15 ते 35 दिवसामध्ये आपल्याला जैविकच फवारणीचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये आकर्षित होण्यासाठी फुलाची संख्या असणं खूप गरजेचं आहे. फुलाची संख्या असेल तरच मधमाशी आकर्षित करण्यासाठी कुठल्याही वेगळं टाकायची गरज नाही, हे नॅचरल पद्धतीनं होतं. पण जर आपल्या प्लॉटमध्ये फुल सेटिंग कमी असेल, फुलाची संख्या कमी असेल, नर फुलांची संख्या कमी असेल, मादी फुलांची संख्या कमी असेल तर आपल्याला मधमाशी आकर्षित करण्यासाठी वेगळे उपाय करावे लागतात. त्यामध्ये पहिला उपाय आपण करू शकतो, रसवंतीवर जे पाचट पडलेलं असतं ते पाचट आणून आपल्या शेतामध्ये टाका, त्यावर पाणी टाका, थंड सावलीत ठेवा, जेणेकरून तिथं मधमाशी त्याच्या वासाने येईल आणि फुलावर सुद्धा ते परागीकरण करेल. त्याचबरोबर दुसरा पर्याय असा आहे की तुम्ही एक स्प्रे घेऊ शकता. स्प्रेमध्ये तुम्ही किंवा 20 ml दही घेऊ शकता, आणि 50 ग्राम गूळ घ्या, एकत्र चांगलं ढवळा आणि त्यामध्ये विलायचीचे 4-5 वेलदोडे म्हणतो आपण त्याला, वेलदोडे कुटून बारीक करून टाका आणि एक पंपाला याचं प्रमाण घ्या आणि एक स्प्रे करा. खत नियोजन यामध्ये आपल्याला 8 दिवसापासून 15 दिवसापर्यंत पहिले नियोजन घ्यायचे. यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 19 19 2 किलो एक दिवस आड करून घ्यायचं आहे आणि एक वेळा ॲग्री 82 200 ml आपल्याला ड्रीपमध्ये सोडायचं. म्हणजे हा सर्व काळ हा जवळपास 6 ते 7 दिवसाचा होतो. या 7 दिवसामध्ये आपल्याला 19 19 हे जवळपास 6 ते 7 किलो गेलं पाहिजेत. यानंतर 15 ते 25 या दरम्यान आपल्याला 12 61 0 0 दर दिवसाला आड करून 2 किलो सोडायचे आणि याच्यासोबत आपल्याला एक वेळ 12 61 0 प्लेन सोडायचं, दुसऱ्या वेळेस आपल्याला चिलेटेड कॅल्शियम हे 2 किलो सोडायचं, तिसऱ्या वेळेस आपल्याला बोरॉन सोडायचं आहे 1 किलो आणि चौथ्या वेळी आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट सोडायचं आपल्याला 500 ग्राम किंवा 500 ml. यानंतर 25 ते 35 दिवसाचा शेड्यूल बघा. 25व्या दिवशी आपल्याला 13 40 13 2 किलो घ्यायचं आहे, 2 दिवसाचा गॅप द्यायचा आहे. 0 52 34 2 किलो घ्यायचं आहे, पुन्हा 2 दिवसाचा गॅप द्यायचा आहे आणि सोबत घ्यायचं आहे 200 ml agree 82 आणि पुन्हा 13 40 13 हे पुन्हा 2 किलो द्यायचं. या पद्धतीने याचं आपलं शेड्यूल संपवायचं. म्हणजे हे एक महिन्याचं शेड्यूल या ठिकाणी आपलं संपलेलं आहे. यानंतर आपल्याला फवारणी व्यवस्थापन करायचं आहे. पहिले 8 ते 35 दिवसाचं फवारणी व्यवस्थापन आहे. पहिल्या 8 ते 35 दिवसामध्ये आपल्याला फवारणी व्यवस्थापनामध्ये सर्व प्रोडक्ट हे जैविक घ्यायचे आहेत. यामध्ये पहिली फवारणी घ्यायची आपल्याला. पहिल्या फवारणीमध्ये काय करायचं, नीम ऑइल 25 ml, agree 82 5 ते 7 ml, साफ पावडर आपल्याला घ्यायचं आहे 25 ग्राम आणि प्रोटीन घ्यायचं आहे 20 ml. ही झाली पहिली फवारणी. पहिल्या फवारणीपासून 10व्या दिवशी आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आणि त्यामध्ये घ्यायचं आहे फिश ऑइल 20 ml, agree 82 5 ते 7 ml, Chilmax combi घ्यायची 25 ग्राम आणि 22 टीन किंवा M45 हे एक बुरशीनाशक घ्यायचे आणि याची फवारणी आपल्याला संध्याकाळच्या वेळी करायची. यानंतर तिसरी फवारणी आपल्याला कंप्लीट 10 दिवसांनी घ्यायची. म्हणजे ही फवारणी जाईल आपली 25 ते 28व्या दिवशी आपल्याला ही तिसरी फवारणी घ्यायची आहे. यामध्ये घ्यायचं आहे नीम ऑइल 30 ते 40 ml, त्यानंतर ॲग्री 82 घ्यायचं 7 ml, त्यानंतर याच्यामध्ये बोरॉन घ्यायचं आहे 20 ते 25 ग्राम आणि कॅल्शियम घ्यायचं 20 ते 25 ग्राम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी. या पद्धतीनं जर तुम्ही 3 फवारण्या केल्या तर तुम्हाला 100% छातीठोकपणे सांगू शकतो की तुमच्या प्लॉटमध्ये मधमाशी येणारच आणि फुल सेटिंगसुद्धा व्यवस्थित होणार.
मित्रांनो, यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात शेवटचं ते म्हणजे पाणी व्यवस्थापन. बघा, जेव्हा तुम्ही सुरुवातीला बेड तयार करता तेव्हा एकदाच बेडवर आपण जास्त पाणी देतो, कारण बेड सर्व भिजावे हा आपला उद्देश असतो. पण त्यामुळे होतं काय की बेड आपण जास्त पाणी दिल्यामुळं जिथं ठिबक टपकतं त्या ठिकाणाहून सरळ रस्ता खाली होतो आणि पाणी सरळ खाली उतरतं, एक प्रकारची नदी तयार होतं. पण जेव्हा आपण डबल पाणी देतो तेव्हा ते पाणी सरळ त्या वाटेनं खाली पोहोचतं, बेडवर पसरत नाही. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की बेड तर कोरडे राहिलेत आणि खालून पाणी निघायलं, म्हणजे जमिनी लेवलपासून ते बाहेर पाणी निघतं पण बेड साईडनं ओले होत नाहीत. त्यासाठी आपल्याला करायचं काय की जेव्हा आपण पहिल्यांदा पाणी देतो, जेव्हा आपण मल्चिंग टाकलेली नाही, अशा वेळी जेव्हा पहिलं ड्रीप चालू करतो तेव्हा फक्त 3 ते 4 तासच आपल्याला ड्रीप चालू करायचं आहे, 2 दिवस गॅप द्यायचा, पुन्हा 2 तास ड्रीप चालू करायचं आहे, पुन्हा 2 दिवस गॅप करायचा आणि नंतर 1 तासच पाणी द्यायचं आहे आणि पुन्हा मल्चिंग आथरायची. ही जर प्रोसेस तुम्ही केली तर अशा वेळी होतं काय, जेव्हा आपण 4 तास पहिले पाणी देतो तेव्हा हे एकदम पाणी खाली होत नाही, तर साईडला भिजत भिजत जातं. 4 तासानंतर आपण 2 दिवसाचा गॅप द्यायलो, अशा वेळी जी कोरडी माती आहे ती ओल्या मातीला पाणी ओढते, त्यामुळे सगळी माती भिजते आणि सर्व बेड हे ओलं होतं. सुरुवातीला आपल्याला असं वाटेल की बेड कोरडा आहे, पण 2 दिवस गॅप दिल्यानंतर ते पूर्ण ओलं होतं. नंतर 2 दिवसानंतर पुन्हा 2 तास पाणी चालवायचं आणि पुन्हा 1 तास पाणी चालवायचं, नंतर मल्चिंग लावायची. बघा मित्रांनो, या पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर तुमचं बेड जेव्हा तुम्ही नंतर पाणी देसाल तेव्हा तुम्हाला सगळ्या पद्धतीने भिजलेलं दिसेल. त्यानंतर आपल्याला कधीच 4 तासाच्या वर पाणी द्यायचं नाही. बेडमधून खाली पाणी निघालं तर सगळे अन्नद्रव्य बेडमधून बाहेर पडतात, त्यामुळे पाणी व्यवस्थापन देणं खूप गरजेचं आहे, व्यवस्थित देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर फुल सेटिंग होत असेल अशा वेळी जर आपण जास्त पाणी दिलं तर वेल वाढण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं आपल्याला कमी पाणी द्यायचं आहे, 4 दिवसाचा गॅप ठेवून आपल्याला पाणी द्यायचं आहे. मित्रांनो, याच प्रकारची डीप माहिती शेतकऱ्यांना व्हावी, शेतकऱ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावा यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केलेला आहे, ट्रेन the farmer. हा कोर्स जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. या कोर्समध्ये आम्ही वॉटर मॅनेजमेंट, फवारणी व्यवस्थापन, जीवाणूचे संगोपन, जीवाणू आणि रासायनिक खताचा कॉम्बिनेशन कसं करायचं, त्याचबरोबर जमिनीचं आरोग्य कसं दुरुस्त करायचं, pH कसा मेंटेन करायचा, TDS कसा कमी करायचा, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन देत असतो. त्यामुळे हा कोर्स जॉईन करा. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. So thank you, wish you wealth.